नमस्कार, khabar janta tak मध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, मंचावर उपस्थित सर्व मंत्रीगण, आपले सर्व सन्माननीय अधिकारीगण आणि उपस्थित बांधवांनो आणि बहिणींनो, आता देवेंद्रजींनी सांगितल्याप्रमाणे आपण पहिला एक अंडरपास बनवला, पण त्यांनी काही पूर्ण समस्या सुटली नाही. पण या ठिकाणी ज्यावेळी कसा कुठून मार्ग काढायचा असा जेव्हा प्रश्न निर्माण झाला, शेवटी मी पण गोंधळात पडलो की कुठून गेला पाहिजे. तेव्हा या साईटचं सिलेक्शन हे या क्षेत्रातले आमदार म्हणून देवेंद्रजींनी केलं आणि त्यांनी सांगितलं की इथून केल्यावर हा मार्ग निघेल. त्याप्रमाणे हा मार्ग निघाला. मला अतिशय आनंद आहे की मनीष नगरचे रस्ते खूप लहान आहेत आणि त्यातही अनेक लोकांनी रस्त्यावर अतिक्रमण केलेलं आहे, फुटपाथ काही नाही आहेत. त्यामुळे आता या ठिकाणी याच्यातून थोडी बहुत सुविधा मिळणार आहे. मी धन्यवाद देतो देवेंद्रजींना की त्यांनी तिसराही पण एक पूल मंजूर केलेला आहे. डायरेक्ट रेडिसन हॉटेल समोर उतरणारा जो आरओबी आहे त्याच्या तिथे जी क्रिकेटची अकॅडमी आहे त्याच्या बाजूनी उतरणारा, त्याचंही पण आता PWD मध्ये मान्यता मिळालेली आहे. त्यामुळे मनीष नगरला आता रेल्वे क्रॉसिंगमुळे इकडे येण्याकरता सोयीचं होणार आहे. 170 रेल्वे या ठिकाणून जातात, त्यामुळे फाटकही गैरसोयीचं होतं. त्यामुळे या सर्व भागातल्या लोकांना आज याच्यामुळे जी सुविधा प्राप्त झाली, ही जनता, तुमचा खासदार मी आहे आणि आमदार देवेंद्रजी आहेत, त्यामुळे आमच्या दोघांच्या दृष्टीने आपल्या सगळ्यांची समस्या सुटलेली आहे. याबद्दल इथल्या जनतेचं मी मनापासून अभिनंदन करतो. आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. रणजित खडक्कार यांनी पुशबॅक टेक्नॉलॉजीमध्ये एक्सपर्टाईज हासिल केलेला आहे आणि त्यांनी स्वतः आपल्या इथे लोखंडे पूल जो आहे आपला कॉटन मार्केटचा, तिथेही पण अंडरपास केला, इथेही पण केला आणि मेट्रोनी या मेट्रोला एक काम दिलं होतं. मला अतिशय आनंद आहे की उत्तम काम त्यांनी केलं, याबद्दल सगळ्यांना मी धन्यवाद देतो आणि इथल्या जनतेचं पुन्हा एकदा मला
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा.